इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा सहाव्या फेरीचा निकाल हा आपल्यापर्यंत आलेला आहे आणि यामध्ये जर का आपण पाहिलं तर सहाव्या फेरीमध्ये भाजपचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांना एक लाख सत्तावन्न हजार सहाशे पासष्ट मध्ये मिळाले आहे, तर महाविकास आघाडीचे निलेश लंके यांना एक लाख अठ्ठेचाळीस हजार मध्ये मिळाले आहे. यामध्ये जर का आपण पाहिलं तर सहाव्या फेरी अखेर सुजय विखे यांना नऊ हजार सहाशे बासष्ट मतांचा लीड हा मिळाला आहे, म्हणजे आघाडी त्यांना जी आहे ती नऊ हजार सहाशे बासष्ट मताची मिळाली आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.